पालघर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह परतीच्या पावसाची दमदार हजेरी लागलेली आहे. पालघर, बोईसर या परिसरामध्ये दमदार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसामुळे भात उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड परिसरात दिवाळीच्या मुहूर्तावरती मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे आणि अचानक आलेल्या या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेलं भात पीक पाण्यामध्ये बुडल्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवरती पाणी फिरलं आहे. जळगाव शहर आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि पावसाने वातावरणामध्ये गारवा वाढल्यामुळे नागरिकांना उकाड्यातून काही अंशी दिलासा मिळालेला आहे. तर दिवाळीच्या खरेदीसाठी बाहेर पडलेल्या नागरिकांची मात्र मोठी तारांबळ उडाली आहे. मनमाड शहर परिसरात ग्रामीण भागात पावसानं जोरदार हजेरी लावली आणि विजांच्या कडकडाटात जोरदार पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे आणि अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली असून उरली सुरली पिकं देखील हातातून जाणार असल्यामुळे शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. कर्जत तालुक्याला पावसानं पुन्हा एकदा झोडपून काढलंय. मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला, परंतु या पावसामुळे शेतातील चारा भिजल्यामुळे आता गुरांच्या चाऱ्याची समस्या निर्माण झाली आहे. लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नाम फाउंडेशनतर्फे हरभरा आणि ज्वारीच्या बियाणांचं वाटप करण्यात येत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये तब्बल 2000 बॅग हरभरा आणि ज्वारीचं बियाणं वाटप सुरू करण्यात आलं आहे. भिवंडीमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. शहरातील कासारआळी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे संध्याकाळी रस्त्यावरती रांगोळ्या काढत दिव्यांची आरास करून सर्वजण नववर्षाचं स्वागत करतात. मात्र यावर्षी रांगोळ्या काढून सजावट पूर्ण होताच पावसानं हजेरी लावली आणि रांगोळ्या वाहून गेल्या, त्यामुळे नागरिकांचा हिरमोड झाला आहे. आकर्षक आकाशकंदील, रांगोळी आणि रोषणाईचा झगमगाट अशा वातावरणामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मुंबई, नवी मुंबई, ठाणे परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि सणाच्या आनंदावरती विरजण पाडलेलं आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त साधत खरेदीसाठी बाहेर पडलेल्यांनी अचानक आलेल्या पावसामुळे त्यांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. शहापूरमध्ये पावसानं हजेरी लावली. शेणवे, वेहलोली आणि डोलखांब या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला आणि अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. शिर्डीमध्ये अचानक आलेल्या पावसाने भाविकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानंतर आज अहिल्यानगर जिल्ह्यासह शिर्डी परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. कोसळलेल्या जोरदार पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडले असून आणखीन 3 ते 4 दिवस पाऊस होणार असल्याचा अंदाज आहे. दीपावली पाडवा निमित्ताने आज श्री विठ्ठल आणि विठ्ठल रुक्मिणी मातेस हिरेजडित सुवर्ण अलंकारांनी सुशोभित करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा दीपावली, बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा या पवित्र दिवशी पोशाखावेळी पारंपरिक पद्धतीने बीडच्या लिंबागणेश या ठिकाणी बलिप्रतिपदा पाडवा निमित्ताने शेतकऱ्यांनी बळीराजाला अभिवादन करत इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी घोषणाबाजी केली. सोयाबीन हमीभाव केंद्र तातडीने सुरू करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळेला केली आहे.
भंडारा जिल्ह्यातील जांभोरा या गावामध्ये मागील 150 वर्षांपासून आगळ्या वेगळ्या पद्धतीने गोधन पूजा केली जाते. मागील 150 वर्षांपासून संपूर्ण गोधन जंगलामध्ये चराईसाठी नेलं जातं आणि यावेळेला कधी चुकून गुराख्याकडून गोधनाला मारहाण झाली तर त्यांचं प्रायश्चित्त म्हणून संपूर्ण गोधनासोबत गावाला प्रदक्षिणा घातली जाते. ही परंपरा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यात कुरुंदा या ठिकाणी शेतकऱ्यांनी एक दिवसीय उपोषण करत काळी दिवाळी साजरी केली आहे. सरकारने जाहीर केलेली आर्थिक मदत दिवाळीच्या आधी न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. इकडे गोंदियामध्ये ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने बळीराजा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे असा नारा यावेळेला देण्यात आला. बळीराजाच्या राज्यात जशी सुखाचे आणि समृद्धीची स्थिती होती तशी स्थिती पुढे राहावी अशी मनोकामना करत बळीराजा दिवस साजरा करण्यात आला आहे. मनमाडच्या बाल कलाकारांनी किल्ले शिवनेरीची हुबेहूब प्रतिकृती साकारून दिवाळी साजरी केलेली आहे. ही प्रतिकृती पाहून आपण किल्ले शिवनेरीवरती असल्याचा भास होतोय. इतकी सुंदर कलाकृती या बाल कलाकारांनी साकारली आहे आणि किल्ल्याची कलाकृती पाहण्यासाठी नागरिकांनी सुद्धा मोठी गर्दी केली आहे. सिंधुदुर्गच्या सावंतवाडीमध्ये दिवाळी निमित्ताने कोकण फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महिलांनी बनवलेल्या विविध प्रकारच्या वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी आणल्यात आणि या वस्तूंची चांगली विक्री झाल्यामुळे महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. चंद्रपूर शहरातील नंदी समाजाच्या वतीने दरवर्षी पाडव्याच्या दिवशी रेड्यांच्या झुंजीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बलिप्रतिपदा म्हणून गाय बैलांना सजवत त्यांना गोडधोड खाऊ घालण्याच्या दिवशी रेड्यांच्या झुंजीचा खेळ खेळला जातो आणि या खेळामध्ये हे रेडे कधीही उलटून गर्दीवरती तुटून पडू शकतात, मात्र जीवाची भीती असून सुद्धा हा खेळ दरवर्षी खेळवला जातो. दिवाळी निमित्ताने बीडमध्ये दीपावली स्नेहमिलनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यावेळेला शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पाठीवरती माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी कौतुकाची थाप दिली आहे. क्षीरसागर यांनी सुद्धा त्यांचे आशीर्वाद घेतलेत आणि त्यांच्या या कृतीमुळे चर्चांना उधाण आलंय. बीडचे आमदार सुरेश धस यांनी पालावरील वंचितांसोबत गोरगरीब जनतेसोबत दिवाळी साजरी केली आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आल्यामुळे आमदार सुरेश धस यांनी समाधान व्यक्त केलं आहे. धुळे शहरातील प्रसिद्ध स्वामीनारायण मंदिरामध्ये दीपावली निमित्ताने अन्नकूट उत्सव साजरा झालेला आहे. दरवर्षी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी अन्नकूट उत्सव साजरा केला जातो आणि यामध्ये 1100 पेक्षा जास्त प्रकारच्या खाद्यपदार्थांचा नैवेद्य भगवान स्वामीनारायण यांना दाखवला जातो. यावेळेला 10,000 पेक्षा अधिक भक्तांनी अन्नकूट उत्सवाचा आनंद घेतलाय. गोंदिया जिल्ह्यामध्ये बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्वत्र गोधन पूजा साजरी केली जाते आणि गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू असून सर्व गोधन एकत्रित करत त्यांची पूजा गोवारी समाज बांधवांच्या वतीने केली जाते. यावेळी पारंपरिक पद्धतीने पूजा करत बलिप्रतिपदेचा दिवस साजरा केला जातो. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या हस्ते देहूतील मंदिरामध्ये दीपप्रज्वलन करण्यात आलं. तर देहूच्या मुख्य मंदिरात पोलीस आयुक्त चौबे यांच्या हस्ते आरती करण्यात आली आहे.
दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावरती सांगलीमध्ये हळदीचे सौदे पार पडले आणि हळदीची जागतिक बाजारपेठ म्हणून ओळख असणाऱ्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात या पार पडलेल्या हळद सौद्यात हळदीला 17,800 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी दर मिळाला आहे. कराड बाजार समितीत गुळाला 4,501 रुपयांचा उच्चांकी दर मिळाला आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती गुळ सौद्याला प्रारंभ झाला आहे. तर अतिपावसामुळे गुळाचा दर 5,000 जाण्याची शक्यता आहे. त्र्यंबक रोड विस्तारीकरणाच्या नावाखाली अनावश्यक जागा रिकामी करण्याच्या कारवाईला शेतकरी व्यापाऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि हिंदू जन आंदोलन या आशयाखाली सर्व शेतकरी व्यापारी साधू संत रस्त्यावरती उतरलेत. मूळ रस्ता सोडून इतरत्र 50 मीटर भागातील घरं दुकानं हटवण्याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील शिरपूरमधील रस्त्यांची खड्ड्यांमुळे दुरावस्था झालेली आणि शिरपूर बसस्थानक परिसरात आणि मालेगावकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचलंय आणि वाहन चालक तसंच पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. माणुसकीला निवृत्ती नसते याचा प्रत्यय धाराशिवमध्ये पाहायला मिळालाय. एका 69 वर्षीय आजीने पतीच्या पेन्शनमधून आणि वैयक्तिक बचत केलेल्या पैशामधून पूरग्रस्तांना 5 लाखांची मदत केलेली आहे. त्यासह उबदार कपडे सुद्धा त्यांनी पूरग्रस्तांना दिले.